स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राज्यातल्या खेळाडूंना राष्ट्रीय स्पर्धेत खेळण्याची जास्तीत जास्त संधी उपलब्ध व्हावी या दृष्टीनं राज्यात राष्ट्रीय स्तरावर पुरुष आणि महिलांसाठी कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचं आयोजन दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी होत असतं. यावेळी ही स्पर्धा कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथं आयोजित केली जाणार आहे. यापूर्वी दोन हजार सतरा साली ही स्पर्धा कोल्हापूर जिल्ह्यात पार पडली होती. तसंच या स्पर्धेच्या आयोजनासाठी शासनाकडून पन्नास लक्षऐवजी पंच्याहत्तर लक्ष अशी वाढ मागील वर्षी करण्यात आली आहे. राज्यस्तरीय खो खो स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी चांगलं नियोजन करण्याच्या सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात राजर्षी शाहू सभागृहात त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार राहुल आवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक जिल्हा परिषद कार्तिकेयन एस, क्रीडा आणि युवक सेवा उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. या स्पर्धेतल्या सहभागी होणाऱ्या राज्यातल्या खेळाडूंना रिपीट या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या राज्यातल्या खेळाडूंना प्रेरणा देण्याच्या दृष्टिकोनातून ही स्पर्धा चांगली आणि शासन निर्णयातल्या नियमावलीनुसार आयोजित करावी. या स्पर्धेमध्ये पुरुष गट बारा संघ, महिला गट बारा संघ आणि सब ज्युनियर अर्थात किशोर गट मुलं आठ संघ, सब ज्युनियर किशोर गट मुली आठ संघ असे एकूण चाळीस संघ महाराष्ट्र राज्यातून सहभागी होतात. सोबतचा सर्व स्टाफ मिळून हजारो लोकांसाठी चांगली व्यवस्था करण्यात यावी असंही पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. ही स्पर्धा मार्च महिन्यात आयोजित करण्यात आली आहे. यासाठी मंजूर शासनाचा निधी वेळेत उपलब्ध व्हावा म्हणून राज्यस्तरावर आवश्यक पाठपुरावा करू असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. आमदार राहुल आवाडे यांनी या स्पर्धेच्या अनुषंगानं आयोजनासाठी शासन निधी व्यतिरिक्त इतर निधी लागला तर आमदार निधीतून तसंच सामाजिक संस्थांकडून घेऊ असं सांगितलं. या बैठकीत कोल्हापूर खो खो असोसिएशन आणि आमदार राहुल आवाडे यांनी सुचवल्यानुसार इचलकरंजी इथं स्पर्धा घेण्याचं ठरलं. या पाच दिवसांच्या काळात सहभागींची निवास व्यवस्था, भोजन, वैद्यकीय सुविधा, पोलीस बंदोबस्त, प्रेक्षक गॅलरी, स्टेज, ग्राउंड, माईक या व्यवस्था चांगल्या प्रकारे करा असे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले.